महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. असं म्हणतात ना, मनाला असावी सवड आपुलकीच्या नात्यासाठी, कारण उगीच घडत नसतात कुणाच्या कुणाशी गाठी, आणि आपली गाठ नेहमीच घडते. म्हणूनच प्रत्येक रेसिपी पाहण्यासाठी अनवट स्वादचा एकही भाग तुम्ही चुकवत नाहीत, बरोबर ना? आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या पाहुण्यांसह नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येतो. पाहूयात आजच्या पाहुण्या आपल्याला कोणती रेसिपी दाखवणार आहेत. चला तर मग स्वागत करूयात आजच्या पाहुण्यांचं, ज्या गृहिणी आहेत, बँकरही आहेत आणि त्याचसोबत उत्तम स्वयंपाकसुद्धा करतात. पाहुण्यांचं नाव आहे स्वरूप नाडकर्णी. स्वरूप मॅडम या.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या अनवट स्वादच्या किचनमध्ये. आणि मला असं वाटलं स्वरूप नाडकर्णी म्हणजे एखाद्या पुरुषाचं नाव असावं, पण हे वेगळं नाव कोणी ठेवलं?
माझ्या काकांनी ठेवले.
अच्छा, क्या बात आहे. या
सगळ्यात मोठे काका आमच्या घरातले.
या नावामागचं काही कारण?
आम्ही रत्नागिरीत राहतो, म्हणजे राहायचो त्या काळात, आणि त्यांच्यावर इन्फ्लुएन्स होता पावसचे जे स्वरूपानंद स्वामी, त्यांचा तिथे मठ आहे, तर बहुधा त्यांनी त्याच्यावरनं माझं नाव स्वरूप ठेवलं असावं.
बरं, क्या बात आहे. पण आज अनवट स्वादच्या आमच्या किचनमध्ये तुम्ही आम्हाला कोणत्या रेसिपीज दाखवणार आहात ही आमच्या सगळ्या प्रेक्षकांना आणि मलाही उत्सुकता आहे.
हां, मी कारवारी, दोन खास कारवारी रेसिपी दाखवणार आहे.
अच्छा, तुम्ही कारवारच्या आहात?
हां, म्हणजे मी माहेरी, माझं माहेर कारवार नाही आहे, ते GSB नॉर्मलगड कोकणातले आहेत, आणि माझी आई कारवारी आणि माझं सासर कारवारी.
अरे वा, क्या बात आहे, कारवारी. आणि <laughs> आज तुम्ही जी रेसिपी दाखवणार आहात कारवारी रेसिपीज, त्यांची नावं आम्हाला जाणून घ्यायची.
एक मी तुम्हाला आज खास फणस म्हणजे अनसा फणसाची भाजी म्हणतात.
एक मिनिट, एक मिनिट, काय म्हणालात?
अनसा फणसाची भाजी.
अनसा फणसाची भाजी कधी ऐकलं नाव? म्हणजे काय असतं?
अनसा फणसाची भाजी हे असं कारवारी लोक म्हणतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने 3 फळं आम्ही वापरतो.
अच्छा, फळांची भाजी, क्या बात आहे.
फळांची भाजी. <laughs>
आणि दुसरी रेसिपी?
दुसरी आम्ही म्हणतो वर्तलावा तांबोळी.
वर्तलावा.
वर्तलावा, वर्तलावा म्हणजे आपण जे ओव्याची पानं असतात आणि ज्याची आपण भजी अगदी सगळेच खातो करून, त्या वर्तलावाची आम्ही तांबोळी करतो.
तर तांबोळी हा प्रकार ना आमटी वजा असं म्हणता येईल. म्हणजे आपण डाळ शिजवून फोडणी घालून आमट्या करतो तशी नाही आहे. ही जस्ट 5 मिनिटामध्ये होऊ शकेल अशी. जर आपल्या बागेमध्ये वर्तलाव किंवा ब्राह्मी अशा गोष्टी आपल्या बागेत असतील तर अगदी सहज 10 मिनिटात ही रेसिपी होऊ शकते.
क्या बात आहे. चला तर मग अनवट स्वादच्या आजच्या भागातल्या या दोन्ही कारवारी रेसिपीज कशा आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक आहात. सगळ्यात आधी अनसा फणसाची भाजीसाठी लागणारं साहित्य जाणून घेऊयात.
आंबा, पिकलेला अननस आणि पिकलेले कापा फणसाचे गरे, गोडं तेल, मेथीचे दाणे, मोहरी, हिंग, हळद, सुक्या बेडगी मिरच्या, ओल्या नारळाची चव, काळी मिरी, गूळ, मीठ.
साहित्य तर आपल्याला कळलं, पण आता अनसा फणसाची भाजी बनते कशी हे पाहण्यासाठी मी फार उत्सुक आहे. तुम्ही आम्हाला कृतीकडे घेऊन जा बरं.
तर आता सर्वप्रथम आपण आंब्याचा गर काढून घेऊया.
बरं.
ह्याला आम्ही घोटं म्हणतो. मार्केटमध्ये आपला हापूस किंवा पायरी यायच्या आधी हा आंबा येतो, तर त्याचा पहिली चीक काढून घेणं महत्त्वाचं आहे. हा असा रस. हे रायवळ छोटे आंबे ना गावामध्ये भरपूर प्रमाणात असतात आणि ते पहिले पहिलेच पिकून पडायला लागतात. आता हा मी 7 आंब्याचा रस काढून घेतलाय. आता मला ना एक सुरी आणि चॉपिंग बोर्ड लागेल.
बरं.
आता हे फणस आहे ना, त्याचे गरे असे तुकडे करून घ्यायचे, त्यातल्या आतल्या बिया आणि त्याचा जो गर असतो हा सालपट, ते सालपट काढून त्याचे असे दोन दोन तुकडे करून घ्यायचे.
बरं, तुम्ही बँकर आहात आणि स्वयंपाकसुद्धा इतका जबरदस्त करता, तर तुम्हाला स्वयंपाकाची आवड कधीपासून लागली आणि कुणामुळे लागली हो?
माझ्या आईच्या हातचं मी नुसतं खाल्लं आणि मग माझं लग्न झालं. सो ॲक्च्युअल मी शिकले माझ्या सासूबाईंकडे आणि माझ्या चुलत सासूबाईंकडे
अरे वा. बरं, मग कारवारी रेसिपी शिकत असताना तुम्हाला तिथली भाषा पण अवगत झाली का?
झाली, कारण मला माझ्या सासूबाईंनी पहिल्या वर्षभरातच कोकणी भाषा शिकवली. आणि
म्हणून आमच्या अनवट स्वाद कार्यक्रमामध्ये बरेच पाहुणे येतात ना, ते जिथून आलेले असतात तिथल्या मातीतलं काहीतरी सोनं आमच्यासाठी घेऊन येतात. आता जसं तुम्ही कारवारचं सोनं घेऊन आलेला आहात. <laughs> पण ही रेसिपी माझ्या मते कोकणात बऱ्याच अंशी केली जाते नाही का?
कोकणामध्ये ह्याला अशी अनसा फणसाची भाजी म्हणून मी कधी खाल्ली नाही आहे. ही कारवारची म्हणजे कर्नाटकातली रेसिपी आहे असं मला वाटतं.
बरं. ह्या जे म्हणतात रायवळ आंब्याचा जो गर आहे तो कसा दिसतोय बघा, आणि घोट असल्या कारणाने म्हणजे जस्ट पिकलेला आंबा आहे तो, है ना? एकीकडे फणसाचे गर कापून झालेत, आता अननस.
फणस पण रेडी आहे. आता अननस, 2/3 अननस घ्यायचं आहे.
बरं.
सो मी हे बाजूचं काढते. त्याचे ना असे मोठालेच तुकडे करायचे आहेत.
बरं, असे राऊंड नाही का?
नाही, चकत्या नाही करायच्या, त्याचे असे तुकडे करायचे आहेत. म्हणजे त्या फोडी म्हणतो तशा फोडी त्या आणि त्यात थोड्या शिजायला वेळही लागतो तर पण तरी एवढे असे अशा टाईपचे तुकडे करायचे.
हे आता आपलं कापून सगळं हे इन्ग्रेडियंट्स कापून रेडी आहेत आपले.
बरं, गॅस पेटवायचा?
गॅस पेटवायचा आहे.
मी पेटवतो, थांबा. येस. आणि त्यात काय तेल वगैरे घालू?
हां, हे गोडं तेल घेतलं आहे. आता मी 2 चमचे तेल घालते.
मी मध्यंतरी आमच्या मँगलोरियन एका मैत्रिणीकडे जेवायला गेलेलो, तेव्हा त्यांनी खोबरेल तेलाचा वापर करून पॉम्फ्रेट वगैरे बनवले होते आणि ते इतके टेस्टी लागत होते.
हो,
मी म्हटलं हे याची गंमत काय?
हो,
ते म्हणे आमच्याकडे रेसिपीची गंमत आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल.
तेल. आता मी 1 चमचा राई घालते, 1 चमचा, आणि पाव चमचा मेथी घालायची.
तेल. बरं, तेल तेवढं पुरे आहे का?
हो. आता थोडी हळद घालूया. एक अर्धा चमचा हळद घालते, थोडंसं हिंग. सर्वप्रथम आपण अननसाच्या फोडी शिजवून घेणार आहोत, कारण त्यातल्या त्यात अननस थोडा शिजायला वेळ घेतो.
बरं बरं. बऱ्याचदा अननस हे फळ असल्याकारणाने आपण कसं नेहमी डिरेक्टली खातो, पण फळांची सुद्धा भाजी होऊ शकते ही कल्पनाच थोडीशी इंटरेस्टिंग वाटते, नाही का?
एक अर्धा वाटी पाणी आपण घालून घेऊ शकतो, म्हणजे शिजायला जेवढं गरजेचं आहे.
येस.
आणि आता ह्याला आपण झाकावं, एक 2-3 मिनटं ह्याला शिजून द्यावं.
पण आता एकीकडे अननस शिजलाय का चेक करूयात आपण?
शिजला असणार.
बघा बरं. आ हा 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 हा, क्या बात आहे यार. म्हणजे अननस शिजल्यानंतरचा सुगंध मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम घेतोय. <laughs> बरं, आता काय करूया त्यात आपण?
आता आपल्याला हे राहिलेली फळं त्याच्यात घालायची आहेत.
बरं.
आपण फणसाचे तुकडे हे केलेले घालून घेऊ आणि चांगलं एकजीव करू त्याला.
बरं, येस. फणसाचे गर झाल्यानंतर आता हे एकत्र घातलं तर चालणार आहे ना?
आंबा पण हो हो हो, लगेचच घालून.
बरं बरं, ठीक आहे. आंब्यांचा फक्त रस होतानाची प्रोसिजर आपण आयुष्यावर पाहिले नाही का, पण आंबे शिजवताना म्हणजे असे काढून शिजवताना पाहिलेत का कधी कोणी? नाही ना? हीच गंमत आहे. रेसिपी जेव्हा वेगळी बनते त्याच पदार्थापासून तेव्हा त्याची चव निराळी आणि ती दिसायलाही वेगळी. त्यामुळे कारवारी रेसिपी जी अनसा फणसाची भाजी या नावाने ओळखली जाते ती कशी बनते बारकाईनं पाहत राहा.
आता ह्याच्यामध्ये ना हे आता परतून घेऊन ना ह्याच्यामध्ये मीठ आणि गूळ घालायचं.
अच्छा, ते आपल्याला किती वेळ परतायचं आहे?
हे आता परतून शिजायला लागेल. हे एक साधारण 7 ते 8 मिनटं शिजून द्यायचं. त्याच्या आधी थोडं गूळ घालून मीठ घालून शिजवायचं.
बरं, हा काळा गुळ आहे का?
हां, ऑर्गॅनिक गूळ आहे, कारण आता आपण ऑर्गॅनिकवर सगळे शिफ्ट झालेलो असतो.
बरं, साखरेची गरज नाही म्हणजे.
साखर नाही, साखर नाही.
बरं, आपण आता शिजायला ठेवलं. Got it?
ह्याला एक 7 ते 8 मिनटं लागतील हे प्रॉपर शिजण्यासाठी. आता आपण तोपर्यंत ना मसाला करून घेऊया.
बरं.
जास्त तेल नाही लागत, अगदी 1 चमचा तेल इनफ आहे.
हं, हं. हं.
ह्याचे हे देठे काढून ठेवायचे आणि हे आम्ही म्हणजे असे जेव्हा आम्ही स्टोअर करतो ना तेव्हा हे असे देठे काढूनच ते स्टोअर करतो, म्हणजे ती टिकते.
हं. हं. अच्छा. आता आपल्याला किती मिरच्या वापरायच्यात?
3च वापरायचे.
बरं.
7 ते 8 मिरी
हं, हं, हं.
आणि 3 बेडगी मिरच्या तोडून घालूया आपण.
3 मिरच्या. तुम्ही सगळ्यात पहिली कोणती रेसिपी केलीत?
पहिलं सगळ्यात जर आईने मला शिकवलं असेल तर बटाट्याची भाजी आणि बेसिक तोय जे आम्ही सगळे म्हणजे आमच्या घरात.
गॅस बंद केला तुम्ही?
हो, मी गॅस बंद केला.
बरं.
त्याचा लगेच फ्रेग्रन्स येतोच, तो फ्रेग्रन्स आल्या आल्या आपल्याला नाहीतर करपतं लगेच.
हं, हं. हं. बरं. हं, हं, हं.
आणि मग हळूहळू चपाती वगैरे सगळं नंतर.
अरे वा. <laughs> पण मग तेव्हा जमली होती व्यवस्थित बटाट्याची भाजी.
हां, आता ही एक वाटी खोबरं मी घेतलं आहे आणि खोबऱ्याची चव म्हणतो त्याला आम्ही कारवारीमध्ये सोय म्हणतो, ही सोय म्हणतो आम्ही याला.
हं. हं. हं, हं. अच्छा, आणि ह्या सगळ्यांना आम्ही सोय म्हणतो खाण्याची. <laughs>
एक वाटी नारळाची चव घेतली आहे, ओल्या नारळाची.
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये आपण हे मिरची आणि काळी मिरी, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालावं लागेल.
बेडगी मिरची आणि काळी मिरी. हं.
हे एक गृहिणीचं बस बस.
बस.
आणि मध्ये जरा आपल्याला हे ना परतून घ्यावं लागतं, म्हणजे त्याचा तुम्हाला फ्रेग्रन्स आलाच असेल.
हं, हं, हं. येतोय फ्रेग्रन्स तर खूप येतोय.
<laughs>
मी फक्त वाट बघतोय की कधी तुम्ही म्हणाल की ही फायनल डिश. <laughs>
आता आपण मसाला वाटून घेऊ शकतो.
येस
मसाला झालेला आहे,
येस. बेडगी मिरचीचा जो रंग आहे ना तो बघा त्यात दिसतोय.
हे आपण पाहू आता शिजलंय का. हे आता शिजत आलंय, हे बघा.
वा.
आणि आता परत आपण हे घातलं ना की परत एक 3-4-5 मिनटं ते शिजणारच आहे.
हं. बरं
आता आपण हे मसाला घालू शकतो आतमध्ये.
बरं. आता त्याचा थोडासा रंग बदलू शकतो बहुतेक, नाही का?
हां, आता त्याला केशरीसारखा रंग येईल आणि ह्याच्यानी ना ह्या मसाल्यानी ती अशी भाजी एकजीव होऊन जाईल.
हां. हं.
थोडंसं पाणी आपण ह्याच्यात घालू.
हं.
तुम्ही बँकेमध्ये किती वर्षांपासून नोकरी करताय?
मला 30 वर्ष होणार आता.
अरे वा,
आता ह्या येत्या महिन्यात मला 30 वर्ष होत आहेत बँकेत.
क्या बात आहे. 30 वर्षांची नोकरी म्हणजे बराच मोठा अनुभव तुमच्या गाठीशी आहे.
बराच मोठा हो.
<laughs> आता आपल्याला किती वेळासाठी ठेवायचं आहे?
एक 5-6 मिनटं लागतील हे एकजीव व्हायला.
बरं, तोपर्यंत आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात आणि या छोट्याशा ब्रेकनंतर मग आपल्याला कळेल की आपली अनसा फणसाची भाजी कशी रेडी आहे आणि ती कशी लागते. पाहायचं आहे ना? भेटूयात ब्रेकनंतर.
अनवट स्वाद.
तुम्ही पाहता अनवट स्वाद आणि आजच्या भागात आपण ज्या अनसा फणसाच्या भाजीकडे अगदी कुतूहलाने पाहतोय ना, ती भाजी रेडी झाली आहे का चेक करूया. मॅडम बघा बरं.
आता झाली असेल, शिजली असेल.
हां, ओहो, क्या बात आहे. कसला सुगंध दरवळला आहे आमच्या किचनमध्ये, तुम्हाला काय सांगू यार. मॅडम झालंय का हे?
हो, हे झालंय.
हां, हो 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 हो, क्या बात आहे.
हो, this is done. <laughs> आता आपण थोडीशी चव पाहून ज्याला मीठ किंवा गूळ थोडं जास्त कमी असेल त्याप्रमाणे आपण करू शकतो.
मग आपण ती सर्व करूयात.
हो. आता वाढताना आपण प्रत्येकाच्या वाटी एक तरी आंब्याची कोय येईल याची काळजी घ्यावी.
अननससुद्धा आणि फणसही.
फणससुद्धा तो येतोच.
येस. एकंदरीत हे सगळं मिश्रण कसं लागणार हे पाहण्यासाठी मी फार उत्सुक आहे.
अनसा फणसाची भाजी. साहित्य: आंबा, पिकलेला अननस, पिकलेले काप्या फणसाचे गरे, गोडतेल, मेथीचे दाणे, मोहरी, हिंग, हळद, सुक्या बेडगी मिरच्या, ओल्या नारळाचा चव, काळी मिरी, गूळ, मीठ. कृती: अनसा फणसाची भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला आंब्याचा रस काढून घ्यावा. फणसाच्या गऱ्याच्या बिया काढून त्याचे 2 तुकडे करून घ्यावेत. अननसाचे तुकडे कापून घ्यावेत. एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यावं. त्यामध्ये 1 चमचा राई, पाव चमचा मेथी, अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग घालावं. यामध्ये अननसाच्या फोडी शिजवून घ्याव्यात. शिजवताना अर्धी वाटी पाणी घालून घ्यावं आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यावं. यानंतर फणसाचे गरे आणि आंब्याचं घोट घालून घ्यावं. यामध्ये मीठ आणि गूळ घालावा आणि 7 ते 8 मिनिटं हे मिश्रण शिजवून घ्यावं. एका कढईमध्ये चमचाभर तेल गरम करून त्यामध्ये 7 ते 8 मिरी, 3 बेडगी मिरच्या भाजून घ्याव्यात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचा चव, बेडगी मिरची आणि काळी मिरी वाटून घ्यावी. तयार मसाला फळांच्या कढईमध्ये घालून घ्यावा आणि थोडंसं पाणी घालावं.
व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं पुन्हा शिजवून घ्यावं. तयार आहे अनसा फणसाची भाजी.
Yes, so finally our first recipe is ready. आज अनवट स्वादमध्ये ही अनसा फणसाची भाजी कशी बनते, साहित्यकृती सगळं काही तुम्ही पाहिलं असेल, बरोबर ना? आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूयात. दुसरी रेसिपी कोणती आहे?
दुसरी रेसिपी आहे वर्तलावा तांबोळी.
वर्तलावा. आहा हा, क्या बात आहे. म्हणजे बोलताना तेवढे कष्ट आहेत, कृती करताना किती कष्ट घ्यायचे. <laughs>
हे नाव कठीण वाटतंय कारण वर्तलाव हा शब्द कारवारी आहे, पण ते साध्या शब्दामध्ये ओव्याची पानं, ओव्याची पानं.
हां, वर्तला म्हणजे ओवा का? अच्छा.
आणि तांबोळी हा एक आमटी वजा असा प्रकार आहे. म्हणजे आपण आमटीसाठी कुकरला डाळ लावणार, फोडणी घालणार, पण त्याला वेळ लागतो, तर ही अतिशय फास्ट होणारी अशी रेसिपी आहे.
चला मग आपण जाणून घेऊयात वर्तलावा म्हणजेच ओव्याची तांबोळीसाठी लागणारं साहित्य.
ओव्याची पानं. आपली दुसरी रेसिपी आहे वर्तलावा तांबोळी, म्हणजे ओव्याच्या पानांची तांबोळी. साहित्य: ओव्याची पानं, ओल्या नारळाची चव, हिरव्या मिरच्या, साजूक तूप, जिरं, काळी मिरी, मीठ, दही.
मॅडम, आता तुम्ही आम्हाला या सेकंड रेसिपीच्या कृतीकडे घेऊन जा.
आता सर्वप्रथम आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे. आता ह्या कढईमध्ये सर्वप्रथम तूप घालायचं आहे.
तूप. हां,
साजूक तूप आहे.
बरं.
ही कारवारी रेसिपी आहे आणि अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आम्ही तांबोळ्या करतो आणि त्याचे ते थोडासा एक असा मेडिकल उपाय म्हणून पण कधी कधी आपली आई हे करते. म्हणजे ओव्याची पानं ही पण एक इम्युनिटी बूस्टर सारखी असतात. 8 ते 9 मिरी घेते आणि एक चमचाभर जिरं घातलं आहे. हे तडतडलं की आपण 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, त्याचे तुकडे करून त्या आपण परतून घ्याव्या.
ही तांबोळी जी करतात ही असे सीझनल आहे की वर्षभर करू शकतो?
नाही, ही वर्षभर करायची गोष्ट आहे, पण आता पावसामध्ये आपल्याकडे ओव्याची झाडं अशी लगेच फटाफट त्याला पानं येत राहतात.
हां.
आमच्या कुंडीतली ओवा आणलाय मी, तर मग ती येतात.
अरे वा.
जर समजा ती नसली, ब्राह्मी आली तर ब्राह्मीची करायची. आलं आपल्याकडे असतं, आल्याची पण करतो.
किती गंमत आहे पहा. एकीकडे जुन्या काळात गावाखेड्यात राहणाऱ्या माणसांकडून किंवा स्पेशली बायकांकडून अंगणामध्ये वेगवेगळी अशी रोपं लावली जायची.
लावली जायची,
कढीपत्ता असायचा, कोथिंबीर असायची, स्पेशली मिरच्या किंवा तुम्ही म्हणा तसं ओवा, हे अगदी तिथून काढायचं आणि घ्यायचं.
घ्यायचं.
तडतडते बरं का. हां
तडतडते. आता ओव्याची पानं घालायची वेळ आली आहे आणि ओव्याची पानं अगदी नाजूक असतात, तर ती घातली ना 2 मिनटातच मी एक साधारण एक 12 ते 14 ओव्याची पानं घालते.
हां हां हां. बरोबर.
ती घातली की लगेच गॅस बंद करून त्याच्यात जेवढं ती हीट आहे त्या कढईची त्याच्यातच ते परतून घ्यायचं.
अरे वा, लगेच बंद केलं. परफेक्ट.
हां, कारण खूप जास्त गरम करून मग आपण त्यातलं सत्व पण घालवतो आणि तेवढी गरज नाही करायची,
करपायला नको आणि युजली असं म्हणतात की पालेभाजीसुद्धा जास्त शिजवायची नसते.
जास्त शिजवायची नाही. खरं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे की आपण हे आपल्या ट्रॅडिशनल रेसिपीज आपल्या मोठ्यांकडनं, सासूबाई, आई त्यांच्याकडनं शिकून पुढे त्या आपण पास ऑन करतो.
हां, बरोबर. झालं, डन.
हो, हे झालंय आता.
आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात.
आता हे तुम्ही बघू शकता, हे असं मऊ झालंय अख्खं, म्हणजे हे अर्ध शिजलंय.
बरं,
हां, एक 2 मिनटं ते असंच परतावं, म्हणजे कसं तेवढी हीट त्याला लागते, नाहीतर कच्चं लागेल.
बरोबर.
बरं,
तुम्हाला आता मिक्सरचं भांडं देतो मी. आपण काय करूयात, यात हे सगळं मिश्रण मिक्स करूयात.
हां, आपण आधी नारळाची चव घालूया. आता ही वाटीभर नारळाची चव आणि मीठ घालून घेऊया.
हे घ्या. बरं.
आणि आता हे मिक्सचर आपण ह्याच्यात भाजलेलं घालून घेऊ. थोडं पाणी लागेल,
पाणी लागेल
बस.
पुरे.
हां, आता हे ना वाटायचं म्हणजे अगदी बारीक वाटायचं, कारण हे आपण कढीसारखं गाळणार नाही आहोत.
अच्छा.
आपण हे डायरेक्ट, म्हणजे हा खोबऱ्याचा you can say pulp आहे आणि तसंच आपण खाणार आहोत भातावर घालून.
बरं बरं.
सो हे बारीक वाटायचं, म्हणजे कारवारी भाषेत लोकं म्हणतात गंध वाचवायचं, गंध गंध.
गंध गंध वाटायचं. कारवारी आज शिकूनच जाऊ आपण.
<laughs>
<laughs> बरं, आपण हे वाटून घेऊयात.
तर हे वाटून घेऊ आपण.
हां, हे रेडी झालेलं आहे आणि आपण हेही काढून घेऊ, है ना?
हो, आता ही आपली फ्रेश ग्रीन अशी तांबोळी रेडी आहे.
ओहो, क्या बात आहे.
<laughs> त्याचा रंग बघूनच तुम्हाला वाटेलच की <laughs> फ्रेश फ्रेश.
<laughs> काय ना, सगळं टेम्पटिंग वाटतं, असं टेस्ट करावं असं वाटतं लगेच. आणि किचनमध्ये असं काही वेगळं बनत असलं ना की विशेषतः घरातल्यांना फार उत्सुकता असते. तुमच्या घरी कोण कोण असतं?
माझ्या घरी माझा मुलगा, माझा नवरा आणि माझ्या सासूबाई.
मग तुमचे हे सगळे प्रयोग तुम्ही कोणावर करता?
हे मी प्रयोग नाही करत, कारण हे मी माझ्या सासूबाई आणि माझ्या चुलत सासूबाई ह्यांच्याकडनं ऑथेंटिक शिकून करते.
आता तुम्ही प्रॉपर <laughs>
मी प्रयोग करते नवीन गोष्टींचे, जे आपण हॉटेलमध्ये खातो, मग मी प्रयोग करते घरी येऊन.
मग ते घरी टेस्ट कोण करतं?
ते मुलगा आणि माझा नवरा, they R always, कारण 10तले 8 वेळेला ते बरोबर होतात, 2दा चुकतात.
दोघे. <laughs> वा, गुड Good good.
<laughs>
आता आपण हे काढून घेऊयात.
हो, पण एका बॉलमध्ये
हे घ्या.
Anvat Swad.
दही नंतर मिक्स करायचं.
दही घालायचं, हो, त्याच्यात शेवटी घालायचं. थोडंसं पाणी, बस.
हे आंबटपणासाठी आहे, जसं मी सांगितलं, आपल्या आवडीनुसार नसेल आवडत तर थोडासा चिंचेचा एक एवढासा हे घातला ना गोळा तरी चालू शकतं वाटताना.
वा वा वा.
वर्तलावा तांबोळी. साहित्य: ओव्याची पानं, ओल्या नारळाचा चव, हिरव्या मिरच्या, साजूक तूप, जिरं, काळी मिरी, मीठ आणि दही. कृती: वर्तलावा तांबोळी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्यावं. 8 ते 9 काळी मिरी आणि चमचाभर जिरं घालून घ्यावं. हे तडतडल्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घालाव्यात आणि परतून घ्याव्यात. नंतर ओव्याची पानं घालून गॅस बंद करून घ्यावा आणि परतून घ्यावं. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीभर नारळाचा चव, मीठ आणि परतून घेतलेली ओव्याची पानं घालावीत. थोडंसं पाणी घालून वाटून घ्यावं. वाटण एका भांड्यामध्ये काढून त्यामध्ये 2 चमचे दही मिक्स करून घ्यावं. तयार आहे वर्तलावा तांबोळी.
आपल्या दोन्ही रेसिपीज रेडी आहेत, है ना? आपण आता टेस्ट करूयात आणि सर्वसुद्धा करूयात.
ओके.
ओके.
आणि दुसरी रेसिपी मी आता ना तांबोळी आहे ती भाताबरोबर खातात, त्याच्यामुळे मी भात तांबोळी आणि ही भाजी अणसा फणसाची आपण फुलक्याबरोबर अशी खाऊ शकतो.
चला मग आपण प्लेटिंग करूयात.
तर ते मी सगळं आणलं आहे. आणि कापं करतो आम्ही कारवारी लोकं बटाट्याची किंवा लाल भोपळ्याची, ती पण मी करून आणली आहेत, कारण then it becomes a complete dish.
बरं, घेऊन या. And now I am trying this. Anvat स्वादमध्ये आजच्या या दोन्ही रेसिपीज. आधी अनसा फणसाची भाजी मी ट्राय करतो बरं का.
ही अशी एक कारवारी सोपी साधी डिश असू शकते.
वा वा, ही भयंकर टेस्टी आहे. आंबट गोड, हलकीशी तिखट आणि इतकी टेम्पटिंग आहे ना. आणि याला फणसाची पोळी खातात बघा, काय म्हणतात त्याला, साठ, हां फणसाचं साठ, ते आठवलं.
साठ, आंब्याचं साठ, फणसाचं साठ,
आणि इथे आता ही तांबोळी पाहूया कशी लागते. थोडीशी चटपटीत आहे, पण यात ओव्याची जी टेस्ट आहे ना ती कमाल आहे. वा, तुम्ही म्हणता हे राईस बरोबर खायचं.
हे राईस बरोबर खायचं. आणि अनसा फणसाची भाजी आपण फुलक्याला लावून खाऊ शकतो, पण ती जर फ्रीजमध्ये ठेवली आणि जर ती नुसती संध्याकाळी गारगार खाल्ली ना तरी ती तितकीच उत्तम लागते.
क्या बात आहे. चलो, आपली फायनली ही रेसिपी रेडी झालेली आहे. अनवट स्वादच्या या दोन्ही रेसिपीज जबरदस्त आहेत. मी तर म्हणे या दोन्ही रेसिपीचा स्वाद अनवट आहे. मॅडम, तुम्ही आज आमच्या किचनमध्ये आलात, दोन कारवारी रेसिपीज दाखवल्यात, त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला मजा आली?
खूप मजा आली.
येस. काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
मी असं म्हणेन की आपल्या ज्या पारंपरिक रेसिपीज आहेत, ज्या आपण शिकायला पाहिजेत आपल्या पेरेंट्सकडनं, आईकडनं वगैरे, त्या शिकून त्या आपण पुढे चालू ठेवाव्यात. They are healthy and they are very much natural.
Yes, क्या बात है. तुमचे खूप खूप आभार आहेतच, पण त्याचसोबत अनवट स्वादच्या पुढच्या भागात नवी रेसिपी कोणती शिकायला मिळणार हे पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल ना, त्यामुळे एकही भाग मिस करू नका. पाहत रहा अनवट स्वाद, मस्त खा, स्वस्थ रहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.